सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार. मी Jyoti Rotte. सर्वांना मला पाहून असा प्रश्न पडला असेल, मी एवढी नटून थटून तयार होऊन का बसली असेल? त्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे, अहो येत्या काही दिवसातच गौराईचं आगमन होणार आहे आणि गौराईचं आगमन म्हणजे आम्हा गृहिणीसाठी आनंदाची पर्वणी. श्रावण महिन्यापासून गौराई येणारचा धोशा आमचा सुरू असतो. गौराईला काय हवंय, गौराईला काय नकोय, गौराईसाठी कुठलं मखर आणू, गौराईसाठी कुठल्या साड्या आणू, गौराईसाठी कुठले दागिने आणू, गौराईच्या बाळांना काय आणू, गौराईच्या बाळांना काय आवडेल, गौराईला आवडीचा पदार्थ कुठला आवडेल, तिला कुठला पदार्थ करून खाऊ घालू, हे सारं सारं आम्हा गृहिणींच्या मनात किती दिवसापासून चालू आहे आणि येत्या काही दिवसातच माझी गौराई येणार आहे आणि त्यानिमित्ताने तिच्या स्वागतासाठी तर मला असं हसतमुख आणि तयार होऊन उभं राहिलंच पाहिजे. श्रावण महिन्यामध्ये अनेक सण येऊन गेली, पण आम्हा गृहिणींना ही सण म्हणजे अतिशय उत्साहाचं वातावरण वाटलं आणि ती आम्ही सर्वांनी पार पाडली. गणपती बाप्पा आलेले आहेत आणि घर कसं प्रसन्नतेने भरून निघालं आहे आणि गणपती बाप्पासोबतच येत्या काही दिवसात गौराईसुद्धा येणार आहे आणि गौराई येणार, तिचं स्वागत, तिला मखरात बसवणं, तिला वेगवेगळे दागदागिने घालणं, तिला डोळे भरून पाहणं, तिच्यासाठी नैवेद्य करणं आणि तिचा निरोप घेणं, या अशा आशयाची एक आरती मी तुम्हा सर्वांसमोर घेऊन आले आहे. तर तुम्हा सर्वांना ही आरती ऐकल्यानंतर कशी वाटली ते तुमच्या कमेंटमधून माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा, कारण तुमचे कमेंट माझ्यासाठी प्रेरणा ठरतात. तुम्हाला ही आरती आवडली तर एक लाईक, एक कमेंट आणि ही आरतीचा व्हिडिओ तुमच्या आप्तेष्टांमध्ये, इतर मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका. ऐकूया ही आरती.
करू आरती, करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळांच्या गजरात. इथे एक शब्द आहे, टाळ्यांच्या गजरात, टाळांच्या गजरात. टाळ्या म्हणजे ह्या आणि टाळ म्हणजे हे शब्द पहा. करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळांच्या गजरात, आली गौराई बसली मखरात, आली गौराई बसली मखरात. करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळांच्या गजरात, आली गौराई बसली मखरात, आली गौराई बसली मखरात, करू आरती. गिरजा शारजा आल्या दोघी बहिणी, गिरजा शारजा आल्या दोघी बहिणी, घेऊन गणेशाला सोन्याच्या पावलानी, घेऊन गणेशाला सोन्याच्या पावलानी. करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळांच्या गजरात, आली गौराई बसली मखरात, आली गौराई बसली मखरात, करू आरती. सडा रांगोळी घालूया दारात, सडा रांगोळी घालूया दारात, हिची पूजा ग करूया थाटात, हिची पूजा ग करूया थाटात. करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळांच्या गजरात, आली गौराई बसली मखरात, आली गौराई बसली मखरात, करू आरती. केना आघाडा शेवंतीचा मान, केना आघाडा शेवंतीचा मान, कशी फुलवात तेवते समयीत, कशी फुलवात तेवते समयीत. करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळांच्या गजरात, आली बसली मखरात, आली गौराई बसली मखरात, करू आरती. हिरवा शालू ग शोभतो अंगात, हिरवा शालू ग शोभतो अंगात, कसा गुलाल भरला भांगात, कसा गुलाल भरला भांगात, करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती. हिची बाळग कितीही गोंडस, हिची बाळग कितीही गोंडस, बसली समोरी दिसती सालस, बसली समोरी दिसती सालस, करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळांच्या गजरात, आली गौराई बसली मखरात, आली गौराई बसली मखरात, करू आरती. नैवेद्य केला पुरणपोळीचा, नैवेद्य केला पुरणपोळीचा, हिला वाढू ग चांदीच्या ताटात, हिला वाढू ग चांदीच्या ताटात, करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती. लख पडला प्रकाश घरात, लख पडला प्रकाश घरात, आई महालक्ष्मीचा घेऊ आशीर्वाद, महालक्ष्मीचा घेऊ आशीर्वाद, करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळांच्या गजरात, आली गौराई बसली मखरात, आली गौराई बसली मखरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती. अजून एक ह्या आरतीची चाल कुठल्या गाण्यावरची आहे ते तुमच्या कमेंटमधून माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.